या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
तुम्ही मंगरुळ या ठिकाणी कार्यक्रमानिमित्त आला होता. या ठिकाणी लोककला महोत्सव चालू होता. अ, जे काही आयोजक होते त्यांना काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
अं, नमस्कार, मी स्नेहा भुजबळ. तर आज मी मंगरूळ पारगाव या ठिकाणी आले होते. दत्ता महाडिक लोककला सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त मला इथे बोलवलं होतं आणि महाडिक परिवाराने खूप छान असा माझा आदर सन्मान केला आणि शिवनेरी भूषण हा पुरस्कार देखील दिला. तर त्यांना मी खूप खूप धन्यवाद बोलते आणि त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
हा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला?
खूप छान, खूप छान. वेगवेगळे कलाकार वेगवेगळ्या भागांमधून आले होते. सर्वांनी खूप एनर्जेटिक परफॉर्मन्स केला आणि माझाही परफॉर्मन्स खूप छान झाला. I hope सर्व ऑडियन्सला आवडलाच असेल. तर पुन्हा एकदा सर्वांना thank you.
अ, पुढील वर्षासाठी अ, काय सांगाल त्यांना?
पुढील वर्षासाठी मी त्यांना हे बोलते की पुढील वर यावर्षी जसं मला तुम्ही इथे बोलावलं तसंच पुढील वर्षीही बोलवा आणि मी अजून काहीतरी नवीन सादरीकरण इथे घेऊन येईल आणि तुमचं एंटरटेनमेंट नक्कीच करेल.